नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. सध्या पाहतो Beed विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 15%च्या आसपास मतदान हे पार पडलेलं पाहायला मिळालं. तसेच आपण पाहिलं की केज मतदारसंघात सुद्धा मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. साधारणतः केज मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदारांनी मतदान केलेलं पाहायला मिळतंय. आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही कॅमेरे चालू असताना सुद्धा बंद करण्यात आलेले पाहायला मिळते, त्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं राजेसाहेब देशमुख यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतले. परंतु Beed विधानसभा मतदारसंघ आणि केज विधानसभा मतदारसंघामध्ये सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पडताना सुद्धा पाहायला मिळते. पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. मतदारांशी सुद्धा संवाद साधणार आहे. नेमकं मतदान कशा प्रकारचं पार पडताना पाहायला मिळते हे सुद्धा जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. परंतु आता सध्या पाहतो की केज मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते आणि Beed विधानसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 15%च्या आसपास मतदान हे प्रक्रिया पार पडलेली पाहायला मिळते आणि अतिशय सुरळीतपणे पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. मतदान सुरू आहे, काय सांगाल?
मतदानाची प्रक्रिया बऱ्यापैकी चालू आहे. आम्ही सध्या चाकरवाडी गावामध्ये केज मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी आलो आहोत. तरी सर्व नागरिकाला असे आवाहन करतो की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा, लोकशाहीचा हात बळकट करावा.
232 केज विधानसभा मतदारसंघ आणि मतदान केंद्र क्रमांक 75 चाकरवाडी या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध आणि पोलीस बंदोबस्तामध्ये मतदान प्रक्रिया ही अगदी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार या ठिकाणी सुरळीतपणे प्रक्रिया चालू आहे.
नेमकं आतापर्यंत या ठिकाणी मतदान किती टक्के झालेलं पाहायला मिळतंय?
आतापर्यंत या मतदान केंद्रावरती 25% मतदान पूर्णपणे झालेलं आहे. पोलिसांचा बंदोबस्त अगदी तगडा बंदोबस्त आहे आणि बंदोबस्तामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरळीत चालू आहे.
ओके.